7 सप्टेंबर खग्रास चंद्रग्रहण. यावेळेस 9 तासाचा सुतक काळ आहे आणि 3.5 तासाचं चंद्रग्रहण आहे. तर या ग्रहणाचे वेध कुणी कसे पाळावेत आणि ग्रहणासंबंधीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर 7 सप्टेंबरला 2025 रोजी होणाऱ्या चंद्रग्रहणास सुतक काळ हा 9 तासाचा असणार आहे. हा सुतक काळ अशुभ काळ मानला जातो. या काळात अनेक कामे आहेत जी करण्यास सक्त मनाई केलेली जाते, अन्यथा त्याचा नकारात्मक प्रभाव पडू शकतो. ग्रहणाचा प्रभाव कमी करण्यासाठी काय केलं पाहिजे, तर यासाठी आपण हा व्हिडिओ अवश्य पहा. या वर्षीच्या भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा ही तारीख खूप खास आहे. विशेष कारण या दिवशी वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण देखील होणार आहे. वर्षातील दुसरे आणि शेवटचे चंद्रग्रहण ही 7 सप्टेंबर 2025 रोजी हा म्हाळाचा पंधरवडा सुरू होण्याच्या अगोदर म्हाळाच्या पंधरवड्यात येणाऱ्या पौर्णिमेला जे पहिलं ग्रहण येणार आहे ते चंद्रग्रहण आहे आणि म्हाळाचा पंधरवड्याचा शेवटचा दिवस त्यावेळेस सूर्यग्रहण आहे. हा दोन्ही अद्भुत योग आलेला आहे आणि ह्या दोन्ही दिवशी रविवार असल्याने त्याला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. तर हे ग्रहण रात्री 9 वाजून 28 मिनिटापासून सुरू होईल आणि रात्री मध्यान्ही 1 वाजून 26 वाजता ते संपेल. हे ग्रहण भारतात दिसणार असल्याचे म्हटलं जातं, ज्यामुळे ग्रहणाचा परिणाम संपूर्ण देशात जाणवणार आहे. ग्रहणाचा काळ हा सुतक काळ म्हटला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहण हा एक अशुभ काळ मानला जातो. हा सुतक काळ 9 तासाचा असणार आहे आणि सुतक काळ हा ग्रहणाच्या 9 तास आधी सुरू होतो. म्हणून या ग्रहणाचं सुतक काळ दुपारी 12 वाजून 57 मिनिटापासून सुरू होईल. त्यामुळे या 9 तासात ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहणाचा सुतक काळात अशी कामे करू नयेत जी कामे करण्यास सक्त मनाई आहे. तर ग्रहणाचा 9 तास सुतक काळ असल्यामुळे या सुतक काळात सर्वात महत्त्वाचं आधी मंदिराचे दरवाजे बंद केले जातात, पूजा करण्यास सक्त मनाई केली जाते. आपण आपल्या घरातील मंदिराला सुद्धा दार असेल तर ते पूर्ण बंद करा किंवा त्याच्यापुढे कापड लावून तो अशुभ जी किरणे असतात ती मंदिरावर पडू नयेत म्हणून ते आपण टाळायचे आहेत. गर्भवती स्त्रियांनीसुद्धा घराच्या बाहेर पडायचं नाही. त्यामुळं गर्भवती स्त्रिया, विशेष करून वृद्ध व्यक्ती यांनीसुद्धा ही कामे करायची, म्हणजे ग्रहणाच्या काळामध्ये बाहेर जायचं नाही. तर अशा प्रकारे हे ग्रहण आहे. तर ग्रहण वेळ आहे तो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ग्रहणाचा जो स्पर्श आहे तो रात्री 9 वाजून 57 मिनिटांना आहे. त्याच त्या संमिलन म्हणून असतं तर ते 11 वाजून 1 मिनिटाने आहे. ग्रहणाचा मध्य आहे तो 11 वाजून 42 मिनिटांने आहे. उन्मीलन म्हणून असतं ते 12 वाजून 23 मिनिटांनी आहे. आणि जे मोक्ष आहे ते 1 वाजून 27 मिनिटांनी आहे. आणि पर्वकाळ आहे ते 3 वाजून 30 मिनिटांनी. म्हणजे हे ग्रहण संपूर्ण भारतात दिसणार आहे. पुण्यकाल जो आहे ते ग्रहण स्पर्शापासून मोक्षापर्यंतचा काळ यास पुण्यकाल असे म्हणतात. वेदारंभ हे ग्रहण रात्रीच्या दुसऱ्या प्रहरामध्ये सुरू होत असल्याने दुपारी 12 वाजून 37 मिनिटापासून ग्रहण मोक्षापर्यंत वेद पाळावेत. वेद काळात स्नान, देवपूजा, नित्यकर्म, जप जाप, श्राद्ध ही कामे करता येतील. वेद काळात भोजन निषिद्ध आहे, म्हणून अन्नपदार्थ खाऊ नये. मात्र वेद काळात इतर आवश्यक असे पाणी पिणे, मलमूत्र विसर्जन, हे झोप घेणे ही कर्मे करता येतात. बालवृद्ध, आजारी, अशक्त व्यक्ती व गर्भवती स्त्रियांनी सायंकाळी 5 वाजून 15 मिनिटापासून ग्रहणाचे वेध पाळायला हरकत नाही. ग्रहण पर्वकाळ म्हणजे रात्री 9 वाजून 57 मिनटं ते 1 वाजून 27 मिनिटापर्यंतच्या काळात पाणी पिणे, झोपणे, मलमूत्र विसर्जन हे कर्मे करू नयेत. म्हणजे ग्रहणाच्या काळामध्ये आपण हे करायचं नाही, वेद काळात केलं तरी चालतं. ग्रहणातील कृत्ये: ग्रहण स्पर्श होता स्नान करावे. पर्वकालामध्ये देवपूजा, तर्पण, श्राद्ध, जप, होम, दान करावे. पूर्वी घेतलेल्या मंत्राचा पुरस्चरण चंद्रग्रहणात करावे. ग्रहण मोक्षानंतर स्नान करावे. ग्रहण कालामध्ये झोप, मलमूत्र विसर्जन, अभ्यंग, भोजन व कामविषय सेवन ही कर्मे करू नयेत. अशौच असता ग्रहण काळात ग्रहणासंबंधी स्नान दान करण्यापूर्वी पुरती शुद्धी असते. ग्रहणाचे जे राशीफल आहे ते फल मेष, वृषभ, कन्या आणि धनु या राशींना शुभफळ आहे. मिथुन, सिंह, तुला, मकर या राशींना मिश्रफळ आहे. कर्क, वृश्चिक, कुंभ, मीन या राशींना अनिष्ट फळ आहे. ज्या राशींना अनिष्ट फळ आहे त्या राशीच्या व्यक्तींनी आणि गर्भवती स्त्रियांनी ग्रहण पाहू नये. ज्यांना शुभ आहे त्यांनी ग्रहण पाहण्यास काही हरकत नाही. मात्र उघड्या डोळ्याने ग्रहण न पाहता एखादा गॉगल, चष्मा लावून आपण ग्रहण पाहावे आणि ज्यांना अशुभ फळ आहे त्यांनी ग्रहण पाहू नये.
गर्भवती स्त्रियांनी तर घराच्या बाहेरच पडायचं नाही, म्हणजे त्याची जी किरणं आहेत ती शक्यतो आपल्या गर्भावर त्याचा परिणाम होतो, म्हणून ती त्या किरणामध्ये आपण बाहेर जायचं नाही. वृद्ध व्यक्तींनीसुद्धा शक्यतो घराच्या बाहेर जाऊ नका. घरातल्या घरातच जे काय करायचं ते तुम्हाला कर्म करा. शक्य झाल्यास जे तुमचा ग्रहणाचा जो काळ आहे त्या काळामध्ये आपण कोणतंही कर्म करायचं नाही. शांत बसून आपण आध्यात्मिक धार्मिक पुस्तकं वाचा, मंत्रजप करा. त्याचबरोबर अशा प्रकारची कृत्य आपण करायचे आहेत. तर असं हे ग्रहणाचं फलित आहे. आणि ज्या लोकांना ग्रहण पाहायचं नाही त्यांनी पाहू नये, अनिष्ट आहे त्यांना. आणि ज्यांना शुभफळ आहे त्यांनी ते ग्रहण पाहायला काही हरकत नाही. तर असं या ग्रहणाचं फलित मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.